सहा वर्षीय मुलीची हत्या करून पोलीस पित्याची आत्महत्या. सहा वर्षीय मुलीची हत्या करून पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतः आत्महत्या केली. सहा वर्षाच्या चिमुकलीची गळफास देत हत्या झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील जेल रोड परिसरात मॉडेल कॉलनी या ठिकाणी चौतीस वर्षीय स्वप्नील गायकवाड या पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतःच्या सहा वर्षीय मुलीची हत्या करून गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्यानं नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्वप्नील गायकवाड हे उपनगर पोलीस ठाण्यात नेमणुकीस होते. आपल्या सहा वर्षीय भैरवी स्वप्नील गायकवाड या मुलीची गळफास देत हत्या केली. त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. स्वप्नील गायकवाड याचा घटस्फोट झाल्यानं तो मानसिकरित्या अस्थिर असल्याचं देखील बोललं जात आहे. यातूनच त्यानं आपल्या सहा वर्षीय मुलीची हत्या केली असावी. हत्या करत स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून हत्या आणि आत्महत्येचं मूळ कारण अद्याप अस्पष्ट असल्यानं याबाबत अधिक तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी एडी दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे.
त्यांच्या पश्चात आई वडील त्यांच्या पश्चात.
हां, सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.